बळी झाली. खरं तर आपली न्याय प्रक्रिया कुठेतरी अ, ब- ब- एकदम शांत पद्धतीने चालते. आरोपीला शिक्षा लागेपर्यंत वर्षानुवर्ष लोटल्या जातात. काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडे मागणी आहे की चिमुकली जिला अजून जग दिसत नव्हतं तिची ही अवस्था झालेली आहे. तर प्रश्न असा आहे की कायद्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना घडतायत त्या अतिशय वाईट आहेत. कायद्यात बदल करून फास्ट ट्रॅकवरती त्वरित निकाल द्यावा आणि अशा घटना घडणार नाही यासाठी मोठी प्रबोधनाची गरज आहे. शासन फक्त घटना घडल्यावरती चर्चा करताय, ह्या वकील द्या, तो वकील द्या, वकील देऊन परिस्थिती बदलणार नाही. तर महिला अत्याचार, मुलींवर अत्याचाराच्या विरोधातला आवाज हा बदलला पाहिजे आणि तात्काळ शिक्षा व्हावी यासाठीची प्रक्रिया झाली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच खरं तर.